हॉस्पिटलमधील डॉक्टरांच्या केबिनची सफाई करताना महिला कामगाराशी अश्लील वर्तन केले. हॉस्पिटलमधील डॉक्टरांच्या केबिनची सफाई करताना महिला कामगाराशी अश्लील वर्तन केले आणि जाब विचारताना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केल्याप्रकरणी रंकाळा परिसरातील सिद्धी आयुर्वेदिक हॉस्पिटलचे डॉक्टर अतुल लक्ष्मीदास सोमया, वय 55 वर्ष व त्यांच्या पत्नी दीपा अतुल सोमया, वय 48 वर्ष, राहणार उजळाईवाडी, तालुका करवीर यांच्याविरुद्ध शनिवारी रात्री लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान डॉक्टर दीपा सोमय्या यांनी हॉस्पिटलमधील पीडितेसह चार महिला कर्मचाऱ्यांविरुद्ध लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्याद दाखल केले, असे पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांनी सांगितले.
माझ्यासोबत पण असंच करायचा प्रयत्न केला, पण त्यावेळेला बायकोने पण माफी मागितली आणि त्यानं पण आमची माफी मागितली पाया पडून, म्हणून हे प्रकरण आम्ही त्यावेळेला थांबवलं की बाबा आज उद्या हा सुधरेल म्हणून. पण त्याच्यानंतर त्या पोरगीसोबत पण तसंच करायचा ह्यानं प्रयत्न केला. त्याच्यानंतर नवीन अजून एक आलेली मुलगी आहे, तिला आता 2 दिवसापूर्वी त्यानं कामावरून काढून टाकलं, कारण तिनं त्याला ना म्हणजे असंच उत्तर उत्तर दिलं म्हणून. आणि तिला तिचे पण मेसेजेस तिला पाठवलेले वगैरे आहे, तिला पण तुझं सगळं चांगलं करतो, मला साथ दे, हे दे, ते दे, असलं बोलणं ह्याचं प्रत्येक वेळेला असतंय. ह्याच्या आधी अजून एक मुलगी सोडून गेलेली आहे, तिला पण मेसेजेस करायचा तिच्यासोबत तर नको ते चाळे घाणेरडे केलेले आहे त्यानं.
तर सोमय्या वॉटरफ्रंट बिल्डिंग इथं त्यांच्याकडे कामाला होत्या आणि तो डॉक्टर जे होता एक महिनाभर झालं, महिनाभर त्याची बोलणं वगैरे त्या महिलांच्या संग चाललेलं होतं. त्या महिलांनी कंटाळून मला सांगितलेलं होतं आणि त्या महिला आज त्या बळजबरी करायचा प्रयत्न केला. त्यांनी त्यांच्या बहिणीला बोलवून घेतलं. त्यांच्या बहिणीनं जाब विचारता विचारता त्यांची ते तुम्ही झालं, झाल्यानंतर भांडण तिथं तुम्ही झाल्यानंतर डॉक्टर सोमय्यानं त्या दोघी महिलांच्या डोक्यावरती रॉड का काय असं आपटून डोकं त्यांचं फोडलेलं आहे, ते आता तुम्ही बघितलं आहे सर. आणि आम्ही पब्लिकनं त्यांना मारल्यानंतर आम्ही पण तिथं समोर जाऊन ते प्रकार बघून त्यांना आता CPRला घेऊन आलेलं आहे.
चूक झाली माझी. चूक झाली, चूक झाली.
चूक झाली. काय?
चूक कशी होती?
सकाळीच
चूक कशी होती? नाक ते नाक चूक झाली, परत नाही. आणि परत कुठला कॅन्डिडेट असा आला
मी चूक झाली. काय?
चूक कशी होती?
सकाळीच
चूक कशी होती?